हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र आणि प्रीमियम क्वालिटीचे तन्मणी सेट्स आपण बघणार आहोत. तन्मणी आणि जे ऑक्सिडाईजचे मंगळसूत्र आहे प्रीमियम क्वालिटीमध्ये असणार आहे. सो आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर मी बुकिंग प्रोसिजर एकदा एक्सप्लेन करते. जे काही व्हिडिओमध्ये तुम्हाला आर्टिकल्स शो केले जातील ते तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट बुकिंग नंबरला पाठवून पेमेंट करायचं आहे. आफ्टर 2 डेज तुमचं पार्सल डिस्पॅच होईल. तुम्हाला ट्रॅकिंग डिटेल्स तुम्हाला मिळतील. ओके, क्वालिटी प्रीमियम आहे, सो प्राईस पण तशाच असणार आहे. प्रीमियम क्वालिटीच्या वस्तू आहेत, प्रीमियम क्वालिटीच्याच वस्तू तुम्हाला मिळणार आहे. ओके, चलो स्टार्ट करूयात आपण. अगोदर तुम्हाला ऑक्सिडाईजचे तन्मणी शो करून घेते. तुम्ही तुमच्या सॉरी, ऑक्सिडाईजचे तन्मणीची लेंथ असणार आहे 2 लाईनमध्ये हे मंगळसूत्र येणार आहे तुम्हाला. ऑक्सिडाईजच्या तन्मणीचे लेंथ एकदा कन्फर्म तुम्हाला करून मी शो करते. 32 इंच हाईटवाले सगळे मंगळसूत्र येणार आहे तुम्हाला, 32 इंच हाईटवाले. त्यातलं फर्स्टवालं बघा मंगळसूत्र. ओके, हा दिसतोय तो तुम्हाला ब्ल्यू कलर आहे. ब्ल्यू कलर आहे तुम्हाला कदाचित ब्लॅक कलर दिसत असेल, पण हा ब्ल्यू कलर आहे. ओके, पावडर ब्ल्यू कलर आहे. इथलचा जो स्टोन दिसतोय तुम्हाला सेम त्या स्टोनची कलर यामध्ये असणार आहे. ओके, सेटिंगचे स्टोन असणार आहेत. ब्रासचा पीस आहे. जर्मन पॉलिशची सिल्वर जाणार, पॉलिश जाणार आहे. सॉरी, जर्मन पॉलिश सिल्वर असणार, पॉलिश असणार आहे याला, जर्मन पॉलिश असणार आहे. ओके, 2 लाईनची आपण याला ऑक्सिडाईजची सर अटॅच केलेली आहे. विथ इयरिंगचा पीस येणार आहे हा तुम्हाला. सुंदर असा पीस आहे हा, विथ इयरिंगचा पीस आहे. हे सारखे रिस्टॉक करावे लागणारे पीसेस आहेत. ओके, हे जे तुम्हाला मोती दिसत आहेत ते प्रॉपर व्हाईट कलरचे तुम्हाला ह्याच्यावर मोती लागलेले आहेत. ह्याचे स्टोन जे आहेत ते सेटिंगचे असल्यामुळे पडणार नाही आहेत, चिटकवलेले नाही आहेत. हे स्टोन काचेचे एडीचे स्टोन आहेत, बघू शकता तुम्ही. इथे तुम्हाला बारीक अशी तार दिसते का? सो हे सगळे सेटिंग केलेले स्टोन आहेत, पडणार नाही, चिटकवलेले नाही आहेत. ओके, मंगळसूत्राची किंमत आहे ऑक्सिडाईज जर्मन सिल्वर मंगळसूत्राची किंमत आहे 650 फ्री शिपिंग. 700 रुपये प्राईसचे हे पीसेस आहेत.
ओके, डिस्काउंटेड ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला 650 फ्री शिपिंगला मंगळसूत्र मिळणार आहे. 650 free shipping महाराष्ट्रात असणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्रासाठी शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागतील. ज्यांनाही हवा असेल हा पीस त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायची आहे. ओके, हा जो दिसतोय तो तुम्हाला ब्ल्यू कलर दिसतोय, हा ब्लॅक दिसत असेल पण ब्ल्यू कलर आहे. ओके, डार्क ब्ल्यू कलर आहे. ओके, ज्यांनाही हा आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ओके, सुंदर असा पीस आहे. हे बघा, हा जो तुम्हाला दिसतोय ट्रान्सपरंट ब्ल्यू, तसा ब्ल्यू असणार आहे हा पीस. ओके, ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट घ्या. प्रीमियम क्वालिटी आहे. सो प्रीमियम क्वालिटीप्रमाणे जे रेट आम्ही घेतोय तेच तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचेच प्रोडक्ट तुमच्या हातात मिळणार आहे. सो टेन्शन घेऊ नका. ज्याला हा पीस हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचे आहे. हे मोस्ट डिमांडिंग प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र आहेत. बाजारात ह्याचा रेट तुम्हाला 1000 रुपयाच्या वरती मिळेल. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. 32 इंच हाईट असणार आहे. ऑक्सिडाईजचे जे मंगळसूत्र तुम्हाला शो करणार आहे 32 इंच हाईटवाले आहे. ओके, हा बघा, हा व्यवस्थित तुम्हाला कलर शो होतोय, सेम हाच कलर तुम्हाला मिळणार आहे. हा ब्लॅक कलर नाही आहे, जो हा कलर तुम्हाला व्हिडिओत दिसतोय तो कलर आहे. ओके, बघून घ्या. एडीचे स्टोन आहे, सेटिंगचे स्टोन आहेत चिटकवलेले, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही नाही. प्रीमियम क्वालिटी आहे आणि जर्मन सिल्वरचा पीस आहे. नेक्स्ट बघा, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आणि व्हाईट स्टोनवाला पीस, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. हे देखील हे पीसेस राहत नाहीत, लगेच स्टॉक आउट होतात, कारण की हेवी क्वालिटीचे पीसेस आहेत आणि कॉम्बिनेशन जरा ह्याच्यामध्ये वेगळं येतं. सगळ्याची सेम लेंथ असणार आहे. सो सेम लेंथ आहे त्याच्यामुळे रिपीट करत नाही आहे मी लेंथ. ओके, नेक्स्टवाला पीस बघून घ्या. व्हाईट कलरचे स्टोन, स्टोनची शायनिंग बघू शकता. प्रॉपर एडीचे स्टोन आहे, सेटिंगचे स्टोन आहे, चिटकवलेला पीस येणार नाही आहे तुम्हाला. ओके, ग्रीन कलर आहे, हा जो दिसतोय तो बॉटल ग्रीन कलर आहे. ओके, असं व्यवस्थित प्रॉपर दिसतंय तुम्हाला. ओके, हा पीस बघून घ्या, सातपाणी आहे, प्रीमियम क्वालिटीचा पीस आहे. सुंदर असा पीस, ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायची आहे. किंमत आहे 650 फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, 650 फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ज्यांनाही हवा स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे बुकिंगसाठी. 650 free shipping. 32 inch हाईटवाला मंगळसूत्र आहे. 650 फ्री शिपिंग प्राईस असणार आहे. 650 free shipping.
स्क्रीनशॉट शेअर करून बुकिंग करायची आहे. 650 free shipping. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. 650 free shipping. सुंदर पीस आहे, अगदी सुंदर सुरेख पीस येणार आहे. शायनिंग बघा, क्रिस्टलची शायनिंग वरनच तुम्हाला अंदाज यायला हवा की प्रीमियम क्वालिटी आहे. 650 free shipping. Okay, सुंदर क्वालिटी, सुंदर पीस. नेक्स्टवाला बघा, सुंदर असा bottle green colour, bottle green colour, 7 पानी आहे. खाली पण तुम्हाला लटकनमध्ये 7 पानं येणार आहेत. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. याबरोबर देखील तुम्हाला सेम इयरिंग्स तुम्हाला येणार आहेत. 650 free shipping. जे मोती आहेत ते पण तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचे मोती आहेत. हे खालचे जे मोती लागलेले आहेत प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार आहे. ह्याचे तुम्हाला पापुद्रे निघणार नाहीत ह्या मोत्यांचे. ओके, पीस बघून घ्या, सुंदर असा पीस. 650 free shipping. Screenshot share करायचा आहे बुकिंगसाठी. 650 free shipping, 650 free shipping. Okay, जरा ट्रान्सपरंट असेल तर तुम्हाला प्रॉपर त्याचा कलर शो होतो आहे. ओके, 650 free shipping. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 650 free shipping. याला जी सर आपण अटॅच केलेली आहे ती पण चांगल्या क्वालिटीची सिल्वर कोटिंगवाली, सिल्वर पॉलिशवाली आहे. 650 free shipping, 650 free shipping. चला आता नेक्स्ट पीस बघून घ्या. पटकन पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे कारण की हे पीसेस राहत नाहीत. ओके, नेक्स्टवाला सुंदर असा बघा सी ग्रीन कलर आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट शेअर करायचे. सगळे नवीन कलर आलेले आहे त्याच्यामध्ये. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करायची आहे. ओके, चलो पीस बघून घ्या, सुंदर असा पीस विथ इयरिंग्स येणार आहे. हा पण विथ इयरिंग्स येणार आहे. पॉलिश त्याची जर्मन सिल्वर आहे. एडीचे स्टोन लागलेले आहेत. हे जे दिसत आहेत ते एडीचे स्टोन आहेत, जर्मन सिल्वर पॉलिश आहे आणि मध्ये जे आहे ते व्हाईट कलरचे पण एडीचे स्टोन लागलेले आहेत आणि ह्याची पर्ल क्वालिटी पण तुम्हाला उत्तम येणार आहे. ओके, विथ इयरिंगचा पीस आहे हा पण. ज्यांनाही हवा स्क्रीनशॉट घ्या. 650 free shipping महाराष्ट्रामध्ये असणार आहे. 650 free shipping. सुंदर क्वालिटी असणार आहे. 650 free shipping, 650 free shipping महाराष्ट्रामध्ये. ज्यांनाही हवा. प्रीमियम क्वालिटी सांगितली की तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच मिळणार आहे, सो टेन्शन घेऊ नका. 650 free shipping.
पार्सल मिळाल्यानंतर पार्सल ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी आहे. 360 degree uncut, without pause, without cut parcel opening video करून पाठवायचा आहे. काही इश्यू असेल पार्सलमध्ये, डॅमेज असेल तर प्रॉपरली दिसलं पाहिजे. ओके, नेक्स्ट पीस बघून घ्या. सुंदर असा मरून कलर आहे, सुंदर असा मरून कलर, सुंदर असा मरून कलर आणि त्याला देखील आपण पोत अटॅच करणार आहोत. ही सिल्वर कलरची किंमत असणार आहे याची देखील with mangalsutra sir 650 free shipping, 650 रुपये फ्री शिपिंग. ओके, 650 free shipping. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 650 रुपये फ्री शिपिंग. मरून कलर, सुंदर असा मरून कलर, ब्लड रेडसुद्धा म्हणू शकता, ब्लड रेडसुद्धा म्हणू शकता. 650 फ्री शिपिंग याची प्राईस असणार आहे. ओके, ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 650 free shipping. Okay, ह्याची जी पॉलिश आहे जर्मन पॉलिश, सिल्वर पॉलिश आहे, एडीचे स्टोन लागलेले आहेत आणि ह्याची पर्ल क्वालिटी देखील सुंदर आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे प्राईस तशी आहे. आपल्याकडे 150 रुपयापासून तन्मणी अवेलेबल आहेत. प्रीमियम क्वालिटी आहे, तुम्हाला प्रीमियम क्वालिटी असल्यामुळे प्राईस तशी आहे. ओके, विथ तुम्हाला सर मिळणार आहे हा पीस 650 फ्री शिपिंग. ज्यांनाही हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पटकन पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत, कारण की पेंडेंट हे स्टॉक लिमिटेड आहे. त्यासाठी जर तुम्हाला एखादं पेंडेंट स्टॉक आउट झाला आणि तेच हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला वेट करावा लागेल. प्रीपेड ऑर्डर देऊ शकता, पण अवेलेबिलिटी चेक करून आपण प्रीपेड ऑर्डर घेऊ. ओके, सो ज्यांना हे हवे असतील आत्ता त्यांनी घ्या. खूप सुंदर दिसतात खणाच्या साडीवर आणि सिल्वर कलर काठाच्या बॉर्डरच्या साड्यांवर खूप सुंदर दिसतात हे पीसेस. ओके, आणि विशेष म्हणजे याला जर्मन पॉलिश आहे आणि खालचे जे मोती आहेत ते व्हाईट कलरचे असल्यामुळे सो कॉम्बिनेशन एकदम उठून दिसतं. ओके, 650 फ्री शिपिंग. ज्यांनाही हवा स्क्रीनशॉट घ्या. 650 free shipping. Okay, आता नेक्स्टवालं बघा, सहावं मंगळसूत्र, 6 colour, baby pink colour आहे हा. कोणाला हवा असेल बेबी पिंक कलरचे स्टोन आहे त्याला, लाईट सगळे पेस्टल कलर्स आहेत. खूप सुंदर अशी क्वालिटी मिळणार आहे मैत्रिणींनो. बेबी पिंक कलरचा हा पीस असणार आहे विथ मंगळसूत्र सर. तुम्हाला 2 लाईनची प्राईज असणार आहे 650 फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. आउट ऑफ महाराष्ट्रावाल्यांसाठी एक्स्ट्रा शिपिंग चार्जेस असणार आहे. 650 free shipping. आवडत असेल बुकिंग करायची आहे.
650 फ्री शिपिंगवाला हा पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या. बेबी पिंक कलरचा हा पीस असणार आहे. ओके, हा जो तुम्हाला आता कलर दिसतोय ना, सेम असाच कलर तुम्हाला येणार आहे. हे जे आहे ते एडी स्टोन आहेत आणि जर्मन सिल्वरचं पॉलिश आहे. ह्याचं पॉलिश लवकर खराब होत नाही, ॲक्च्युली खराब होतच नाही. हे पॉलिश जास्त दिवस टिकतं आणि <clears throat> तुमच्या यूजवर डिपेंड आहे. पाणी परफ्यूम यूज करू नका, अगदी वर्षानुवर्ष हे प्रोडक्ट टिकून राहतात. ओके, चलो नेक्स्टवाले बघा. नेक्स्टवाला आता प्रीमियम क्वालिटीमधला आपल्याकडे सात पाणीवाले काही आर्टिकल्स आहेत. हे आहे micro polish setting stone, micro polish with setting stone. Okay, micro polish आहे, सेटिंग स्टोन आहे त्याला. ओके, <clears throat> बघून घ्या पूर्ण पीस. मल्टी कलरचे एडीचे स्टोन आहे, मायक्रो पॉलिशवाला पीस आहे, सेटिंगवाले स्टोन जाणार आहेत, प्रीमियम क्वालिटीचा पीस आहे. आता इथे एक गोष्ट सांगायची आहे मला मैत्रिणींनो, हा जो स्टोन दिसतोय, हा जो स्टोन आहे हे ब्रेक म्हणजे हे डॅमेज कन्सिडर केलं जात नाही, कारण की हे जे आहे ते इथे तुम्हाला छोट्या छोट्या तारा दिसत आहेत का, हे सेट केलेले स्टोन असतात. ओके, सो हे ॲज अ डॅमेज नाही आहे. हा पीस लाईव्हलाच क्लिअर करते, नंतर प्रॉब्लेम नको. ओके, 18 ते 20 इंच हाईटवाला आपण ह्याला सुंदर अशी मोत्याची सर लावलेली आहे, तारेची मोत्याची सर आहे. याच्यामध्ये देखील तुम्हाला कमी क्वालिटीची, म्हणजे इथे तारा नसतात, फक्त मध्ये तुम्हाला जे छोटे छोटे मणी असतात त्या पोती पण तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतात. ओके, आपल्याकडे ज्या पोत आहेत त्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत आणि हे पेंडंट देखील तेवढंच प्रीमियम क्वालिटीचं आहे. 20 इंचाची हाईटवाला हा पीस आहे. ओके, लेंथ वाढली की त्याचं म्हणजे जशी तुम्हाला आता ह्याच्यामध्ये जर लेंथ वाढवून हवी असेल, पोत जर तुम्हाला जास्त मोठी हवी असेल तर प्राईज वाढेल. ओके, पोत मोठी हवी असेल तर प्राईज वाढेल. आता ह्याला 20 इंचाची आपण सर लावलेली आहे. ओके, सो ह्याची किंमत आहे 850 फ्री शिपिंग. प्रीमियम क्वालिटीचा पीस आहे. ह्याचे जे स्टोन आहे ते एडीचे स्टोन आहे, सेटिंग स्टोन आहे, त्याच्यामुळे प्राईस तशी आहे. मायक्रोप्लेटिंगची क्वालिटीवाला पीस आहे. हे तुम्ही शोरूममध्ये 1000 आणि 1200 अबोव हे पीसेस सेल होतात. ओके, आपल्याकडे सगळ्यांना परवडेल अशा रेट आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो. सो ह्याची प्राईस असणार आहे 850 फ्री शिपिंग. ह्याला आपण लावलेली आहे सुंदर अशी 3 लाईनची तारेची सर. 20 इंच हाईटवाला पीस आहे. हाईट वाढवायची असेल तर पोतीच्या हाईटनुसार त्याची किंमत वाढणार आहे. ओके, 850 फ्री शिपिंगचा पीस आहे. ज्यांनाही हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 850 free shipping, 850 free shipping. 22 इंचाचा पीस आहे. ओके, ह्याची प्राईस बघून घ्या मैत्रिणीनो. 880 होती पण मी 850 सांगितली आहे, सो 850लाच मिळेल तुम्हाला, 850 फ्री शिपिंग. चलो, त्याच्यामध्ये बघा खूप सुंदर पीस आहे आपल्याकडे. ह्याला मी लावलेली आहे हायड्रोक्रिस्टलची सर. की ज्यांना हायड्रोक्रिस्टल्समध्ये पाहिजे असेल त्यांनी हायड्रोक्रिस्टल्समध्ये घ्या. ओके, ह्याची हाईट आहे 20 इंच. ओके, 20 इंचाचा पीस आहे हा, सुंदर असा पीस आहे, बघून घ्या. ओके, हा जाणार आहे तुमचा मरून कलर किंवा ब्लड रेड म्हणू शकता, मरून कलरचा पीस आहे हा. ओके, मरून कलर आणि हे जाणार आहे त्याचे सुंदर असे इयरिंग्स. ओके, सेम क्वालिटी आहे, स्टोन कलर चेंज आहे, मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे. ह्याचे जे पर्ल आहेत जे डबल कोटेड आणि ह्याचे टरकलं जाणार नाही. ओके, ह्याचे टरकलं जाणार नाही, हे जे मोती दिसतात ह्याचे टरकलं जाणार नाही. जास्त दिवस पीस टिकवायचा असेल किंवा जास्त दिवस वेअर करायचा असेल, ज्यांना जास्त प्रीमियम क्वालिटीचे वस्तू आवडतात घालायला त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ओके, इयरिंग्स बघून घ्या आणि ह्याला आपण सुंदर अशी 6 लाईनची क्रिस्टलची, ती देखील काचेच्या स्टोनची क्रिस्टलची सर लावलेली आहे. हाईट तुम्हाला जाणार आहे 20 इंच. प्रॉपर त्या सेटला हा सर मॅच होतीये. इथे बघा मायक्रोप्लेटिंगचा बॉल दिलेला आहे. ओके, ह्या हायड्रोक्रिस्टल्स लावल्यामुळे ह्या तन्मणीची प्राईज आहे 950 free shipping, 950 free shipping. जर तुम्ही तारेची मोत्यांची सर लावून घेतली तर तुम्हाला अगोदर मी 850 जो रेट सांगितलेला होता, जर तुम्हाला ही पोत हवी असेल, जर ही पोत लावून घेतली मोत्यांची तर 850 फ्री शिपिंगला असणार आहे. आणि मी आत्ता जो तुम्हाला रेट सांगितला आहे 950 फ्री शिपिंग. हायड्रोक्रिस्टलची सर लावल्यामुळे रेट वाढलेले आहे, 950 फ्री शिपिंग. पण प्रॉपर ह्या पेंडेंटला हे सर एकदम सूट झालेले आहे. ओके, 950 free shipping. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. हायड्रोक्रिस्टलची सर पण तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची आहे आणि पेंडेंट देखील तेवढंच प्रीमियम आहे. 950 free shipping. चलो, आता वळूयात नेक्स्ट आर्टिकल बघून घ्या.
चला, अजून एक मंगळसूत्र खूप सुंदर आणि युनिक अशा डिझाईनवाला हा पीस आहे. कोणाला हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, खूप सुंदर पीस आहे, एकदम युनिक डिझाईन आहे. हे कोण पीस तुम्हाला कुठेच दिसणार नाही. ओके, 36 इंच हाईटवाला हा पीस मिळणार आहे तुम्हाला. 36 इंच हाईटवाला हा पीस मिळणार आहे. स्टोन क्वालिटी पण तुम्हाला प्रॉपर सेटिंगचे स्टोन आहे. ओके, इथे बघा पोवळा आहे, सगळे वेगवेगळे कलरचे तुम्हाला स्टोन येणार आहे याच्यामध्ये. किंवा कोणत्याही साडीवर तुम्ही वेअर करू शकता असं हे सुरेख पेंडंट आहे. इयरिंग्स पण तेवढेच सुंदर आहे, प्रॉपर एकदम भारीतला पीस आहे हा. ओके, एडीचे स्टोन लागलेले आहे त्याला. ओके, ह्याच्याबरोबर तुम्हाला 36 इंच, 32 इंच, 30 इंच तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हाईट कस्टमाइज करून घेऊ शकता. ओके, ह्या मंगळसूत्राची प्राईस असणार आहे 850 फ्री शिपिंग. प्रिमियम क्वालिटीमध्ये मोडतोय. एडीचे स्टोन लागलेले आहेत. ओके, सगळे एडीचे स्टोन आहेत. 850 free shipping. चिटकवलेले नाही आहे, सगळे सेटिंगचे स्टोन लागलेले आहेत. 850 free shipping. Okay, 850 free shipping. 36 inch height, 36, 36, 32, 34 कोणत्याही हाईटमध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता. ह्याच्याबरोबर एक तुम्हाला ऑफर देते, ह्याला तुम्ही 4 लाईनची सर अटॅच करून घेऊ शकता त्याच किमतीमध्ये, 850 फ्री शिपिंग. ओके, 4 लाईनची सर तुम्हाला ह्या पीसबरोबर मिळून जाईल. ओके, 850 फ्री शिपिंग. सुंदर पीस आहे आणि युनिक डिझाईन आहे. 850 free shipping. ते पीस बघून घ्या, खूप सुंदर आहे. 850 free shipping. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 850 फ्री शिपिंगचा पीस आहे.